तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललोय वॉटरफॉलवरती संडे स्पेशल. तर आपल्यासोबत बरेच मित्र आहेत आपले, आता आपल्याला जाऊन त्यांना भेटायचं आहे. आपल्यासोबत एक माणूस लपलाय मागं, पाहू शकता. तर आता आम्ही चाललोय, एकत्र भेटू आणि मग तिथून डायरेक्ट निघू. पाऊस पण चालू झालाय, रेनकोट वगैरे घातलेला आहे. तर चला बघू पुढे जाऊन आणि भेटू आपण नंतर.
A few moments later.
कुठली झाली तू? इथे इथे समोर अप्पे सोबत चालली ना?
सेटअप बघा, सेटअप बघा, सेटअप सगळे येत आहेत ना?
मी नाही दिसत आहे मी. अरे बघ ना, कर ना काहीतरी तू.
दिसलीस? असा झालाय. इथे जायचं होतं जवळ, पण आता आम्ही वळसा मारलाय, रॉंग रूटला टाकलंय. मी पण बऱ्याच दिवसांनी आलो, मला पण काही लक्षात नव्हता. एक माणूस बोलला आमचा, सौरभ शेठ बोलला की जायचं आपल्याला इकडून, टाकली गाडी इकडून. तर आता आम्ही निघालो अलिबागच्या रोडला, पण आता रोड चुकलोय. मॅपवाले बघा, मॅप पण बघवत नाही नीट. आता बघतोय रस्ता शोधतोय, मधला स्वतः गाडीने जातोय. बघू पुढे आता काय भेटतंय का, रस्ता भेटला तर ठीक, नाही तर मग इथूनच घरी मला वाटतं जायला लागेल.
नाही नाही,
चलो, कसं वाटतंय रस्ता चुकून?
रिटर्न जावं लागणार आहे वाटतं.
बघू आता कसं काय निघाले. तो तर माणूस तिकडे बघा, त्याचा तर काही विषय नाही, तो आमच्या मागण्या नाही, त्याला रस्ता बिस्ता तर काही माहित नाही. <laughs> तर बघू. तर मित्रांनो फायनली आपल्याला रोड भेटला आहे आणि आम्ही आता परत एकदा चाललोय. चेहऱ्यावरती जरा हसू आलाय, आता निघतोय. चलो डायरेक्ट वॉटरफॉलला भेटू आता आपण. दिवस गेला वाटा शोधत, दोन वाजले.
परत रस्ता चुकलेलो आहोत आणि परत रिटर्न चाललोय आम्ही.
जंगल सफारी चालू आहे आमची इकडं. भक्कम रोड मस्त आपल्याला दिसतोय. पब्लिक पण भक्कम दिसते, येतानाच एवढी दिसते आणि जाताना तर अजून असेलच. तर बघू आता जाऊन. पहिले तर जन्माची भूक लागली, तर बघू आता. मस्त निसर्गरम्य वातावरणामध्ये थंड थंड वाटतोय खरा. तर आता आपण चाललोय पुढं, चलो भेटूया पुढे.
One Hour later.
तर फायनली गाडी वगैरे पार्क केली आणि निघालोय. अं, पाहू शकता आपली दोन ब- भाई लोक गेलेत गाडी लावायला. आणि इकडे बघा
हाय काय धबधबा नक्की हाय वाटत तर नाही,
एक, इकडे चला तुम्ही.
थांब, त्यांना येऊ दे दोघांना.
ते अजून कन्फ्युज आहेत, धबधब्या धबधबा करतायत. आपल्याला आता हा ह्या पाण्याच्या मार्गावरती आपल्याला जायचंय.
त्यांना दोघं कुठे ते
हा
इथून जायचं का? दमले.
अरे एवढीशा नाही चालल्या तर दमल्या लगेच. बघा इथं आपल्या जेवणाची व्यवस्था केली मस्त, बिर्याणी वगैरे मस्त, टेन्शन नाही.
हा रिया चालली जिमला, तिकडून डायरेक्ट जिम जॉईन.
जिमला.
फायनली आम्ही पोहोचलेलो.
तर आता आम्ही हिने सुरुवात केली बघा इथं पडायची. तर फायनली बघू शकता इकडं.
रिया पडायचं रिया तुला
तर आता जागा भेटली आम्हाला मस्तपैकी. तर आता जेवण वगैरे घेतो जरासा, नंतर भिजायचं आहे. मी नाही भिजणार आहे, भिजतील.
तुला बसवणार आम्ही.
नाही नाही मी नाही भिजणार. तर चला या जेवायला, जेवण वगैरे घेऊ आता आपण आणि जाऊ जरा पाण्यामध्ये. वाडपे बघा वाडपे, हिला एक गाठ सुटत नाही अजून.
ए बाबा
कौलासनी काम चाललंय यांचं सगळ्यांचं इथे. चा बहीण शेवटी गाठ सुटली नाही काय.
त्यातूनच
चला जेवण वगैरे घेऊया. चला जेवढी गार रियाच्या तोंडाला तेवढी सुरीला नाही. दादा एवढा जर तोंडला कधी लावायला लागतो.
मिक्स करा रिया, चांगलं मिक्स कर. व्हेज वाले पर्सन सौरभ, सौरभचा तोंड बघा तोंड.
पद्धतशीर जेवायला सुरुवात केली. मस्त चिकन आहे, पनीर आहे, भाकरी, सगळे इकडे तिकडे आपापला सुरुवात केले. <laughs> चला मी पण सुरुवात करतो. मस्त मित्रांनो जेवण वगैरे झालाय. भक्कम चिकन बनवला होता आपल्या रियानी, मस्त चिकन बनवला होता. तर पाहू शकता पाठीमागं. तर आता जायचा प्लॅन चाललाय, भिजून घेऊ. तर आता रेडी आहेत, चालल्यात. इकडे अजून सेटअप चालू आहे रियाचा वगैरे. वाटत नाही यांच्यानी जायला होईल. इकडे बघा घाबरून जीव चाललाय, घाबरून याला धरूनच आहे, अजिबात सोडायला मार्गत नाही. पाणी बघा किती आहे बघा, ढोप्याच्या वरती पण नाही, तरी पण इकडे अजून हे करताय.
अशा तऱ्हेने पाहू शकता पावसात मोबाईल भिजलाय, कॅमेरा गेलाय, इकडे स्पीकर गेलाय, इकडे अजून काय सोक्ष मोक्ष नाही, पण वॉटरप्रूफ आहे, पण मोबाईल स्विच ऑफ झालाय आणि डोळा पण गेलाय.
Sorry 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 sorry.
विषय डोळ्यात पाणी गेलाय पण खोकते. आणि इकडे म्हणजे वन सेफ सेफ मोबाईल आहे. आता
तुम्ही आम्हाला चांगलंच माहिती आहे.
आमचा गेलाय, बघू थोड्या वेळाने चालू झाला तर ठीक, नाही तर मग आपला आहे इकडं डायरेक्ट नवीन. तर चलो आता निघायची तयारी चालू आहे, चलो. तर मित्रांनो फायनली आता आम्ही वॉटरफॉल वरून निघालोय. आता सौरभ बोलतोय जायचं आहे डॅम वरती, आता काय कधी गेलोय ना त्या तिकडे चाललोय, तो भेटेल.
तो तरी भेटतोय का लवकर?
वॉटरफॉल शोधता शोधता आम्हाला जरा अर्धा दिवस गेला, पण आता निघालोय. प्लॅन विषय होता भिजायचा नाही, आधीच ऐक बाय बाय पडलो असतो, आधीच आजारी पडलेलो, पण आता शेवटी भिजलो.
पहिला
पहिला मीच भिजलो, खरी गोष्ट आहे. तर आता निघालोय, परत तिचा प्रवास आहे, पण मध्ये जर डॅम लागला तर तिकडे जायचं आहे, तर जाऊया डॅमवर, भेटलाच तर चलो.
A few moments later.
तर मित्रांनो पाहू शकता आपण आता आलोय बाहेर पाण्याच्या, पण आपली पब्लिक इथं जमले. तर कसा होता आजचा एक्सपिरियन्स?
सर मस्त मस्त, एकदम छान.
रिया तुझा काय म्हणणं आहे? आपे
मजा आली, मजा.
<laughs> सौरभ आवाज म्हणून आपला एक नवीन चॅनल ओपन होतोय, तर तो ना त्याला पण subscribe करा. आणि अन्या काय म्हणणं आहे तुझं, कसं वाटलं?
राडा राडा.
आज राडा केलाय खूप. तर आता आवरावरी चालू आहे, थोड्याच वेळात आम्ही निघतोय आणि आपल्या व्लॉगला सुद्धा आपण एंड करू. तर भेटू आपण आपल्या पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. चलो.
खत्म, बाय बाय, टाटा.